Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स.
मोठी बातमी, कॉ गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुंबईकरांचा प्रवास स्वस्त होणार, परिवहन विभागाची बाईक टॅक्सीला परवानगी, महिला सुरक्षेचाही विशेष काळजी. धनंजय मुंडेंनी एकही काम न करता सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाखांची बोगस बिलं उचलली, सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप. परीक्षेसाठी शाळेत बुरखा घालून बसण्याचे परिपत्रक रद्द करा, निलेश राणेंची शिक्षण मंत्र्यांकडे मागणी. पुण्यात जीबीएसचा पहिला बळी, सिंहगड परिसरातील छप्पन वर्षीय महिलेचा मृत्यू. आमचे प्रतिनिधी सुरेश जगताप यांचा ग्राउंड झिरो रिपोर्ट. चला तर पाहूया. बातमी आहे अंबरनाथ मधून. भर दिवसा एका महिलेची हत्या केल्याची घटना घडली. महिलेने मित्राला अडीच लाख रुपये उधार दिले होते. ते पैसे परत न केल्याने तो वाद शिगेला पोचला आणि मित्राने मैत्रिणीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. अंबरनाथ बारकोपाडा परिसरात राहणारी सीमा कांबळे आणि राहुल भिंगारकर यांची मैत्री होती. सीमा कांबळेंनी आपल्या मित्राला पैसे परत करण्याचा तगादा लावला होता. पैसे दिले नाही तर माझ्याशी लग्न कर अशी मागणीही केली होती. हा वाद शिगेला पोचला आणि या वादातून राहुल भिंगारकर यांनी मैत्रीण सीमा कांबळे यांच्यावर चाकूच्या सहाय्याने सीमा सीमावर सपासप वार करून तेथे तेथून पळ काढला. जखमी अवस्थेत सीमाला नागरिकांनी जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केले असता सीमावर उपचार चालू चालू असताना तिचा मृत्यू झाला. शिवाजीनगर पोलिसांनी राहुल भिंगारकर या आरोपीस अटक केली असून पुढील तपास जारी आहे.
हत्या झाली आहे. हत्या कोणत्या उद्देशाने झाली आहे, महिला कोण आहे आणि आरोपीला आपण ताब्यात घेतलंय का?
नमस्कार. आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये सीमा कांबळे वय बेचाळीस वर्ष या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमा फशी प्राथमिक दर्शा जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले हे हत्या आहे.
आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न दिल्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि एफ आय आर दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
सर, काही दिवसांपूर्वी ती महिला त्या संबंधित आरोपीवर बलात्काराची केस करण्यासाठी पोलीस स्टेशनला आली होती, मात्र तिची केस त्यावेळेस घेण्यात आली नव्हती आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार घडला अशी माहिती समोर येते.
नाही, त्या अनुषंगानं आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक तक्रार अर्ज प्राप्त आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं पूर्ण व्हावा या अनुषंगानं त्यांचे स्टेटमेंट होते आणि ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांचं एक त्यांच्यामध्ये समेट निर्माण झालेला होता.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.